अनिश्चित पर्जन्यमान, हवामान बदल व वाढती लोकसंख्या याचा विचार करता अन्नधान्याची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीत नवनवीन बदल, शेतीपूरक व्यवसाय करतानाच शेतीला नवतंत्रज्ञानाची जोड दिली पाहिजे. त्यासाठी बळीराजा कृषी प्रदर्शनाचा फायदा होईल, कारण या माध्यमातून शेतकऱ्यांना एकाच छताखाली विविध नवप्रयोगाची माहिती मिळणार आहे, असा विश्वास राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शनाचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे आयोजित या कार्यक्रमास माजी आमदार जगन्नाथ धात्रक, पंकज भुजबळ, गणेश धात्रक, माजी पणन संचालक सुनील पवार, विजय पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक चंद्रकांत गोगड, ॲडव्होकेट गंगाधर बिडगर, राजेंद्र भोसले, बाजार समिती सभापती दीपक गोगड, दर्शन आहेर आदी उपस्थित होते. आता सगळ्या गोष्टी मोबाईलवर उपलब्ध होत असून या माध्यमातून अद्ययावत कृषी तंत्रज्ञान आत्मसात करावे, असे सांगून मंत्री छगन भुजबळ म्हणाले, शासनाच्या योजनांची माहिती व लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. भूविकास बँकेकडचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, विविध योजनांचा आर्थिक लाभ दिला आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी अनुदान शासनाच्या वतीने देण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मनमाड कृषी प्रदर्शन अतिशय चांगला उपक्रम असून प्रत्येक तालुक्यात बाजार समितीत कृषी प्रदर्शन भरवले पाहिजे, असे सांगून छगन भुजबळ म्हणाले, प्रदर्शनाच्या माध्यमातून नवनवीन अवजारे, आधुनिक कल्पकता येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रात नाशिकचे शेतकरी हे प्रयोगशील आहेत. बिनपाण्याची शेती, हळदीचे प्रयोग आपल्याकडे केले गेले. अशाच पद्धतीने मेहनत करून नवनवीन संकल्पना शेतकऱ्यांनी राबवाव्यात, तसेच पाणी जपून वापरले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. मंत्री छगन भुजबळ म्हणाले, कांद्याला भाव मिळाला, त्यामुळे कांदा उत्पादन वाढले. मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात शेतकऱ्यांना भाव मिळेल, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे, असे ते म्हणाले. तसेच बाजार समितीतील हमाल, मापारी, शेतकरी यांना सुविधा पुरवाव्यात, असे त्यांनी सांगितले.
कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय जगन्नाथजी धात्रक, पंकज भाऊ, माजी पणन संचालक सुनील पवार, गणेश धात्रक, चंद्रकांतजी गोगड, एन सी पी तालुका अध्यक्ष विजय पाटील, राजेंद्र भोसले गोगड, त्यांचे सर्व संचालक, शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, एक अतिशय चांगला कार्यक्रम आणि जे आपण जे सांगितलं त्याप्रमाणे या मनमाड कृषी बाजार समितीच्या वतीने पहिल्यांदाच हे कृषी प्रदर्शन भरवलं जात आहे. त्याबद्दल दीपक गोगड आणि त्यांचे सर्व सहकारी आणि ज्याने ज्याने स्टॉल घेतले त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
अनेक ठिकाणी जे आहेत मशीन्स येतात, शेतीमधील काही नवीन.
आमचे सहकारी मित्र बिडकर साहेब, गोगड साहेब, आमदार पंकज भुजबळ, या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दीपक घोगड, श्री भोसलेजी, राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री पवार, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं एक कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सविस्तरपणाने या ठिकाणी त्याबद्दल माहिती आपल्याला दिलेली आहे. ही कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करताना बरेचसे प्रयत्न आम्हाला करावे लागले की ज्या वेळेला.
परिस्थिती दिसताना मला ते पद मिळालं. पण मागील सात वर्षाचा अनुभव आणि एक चांगली भावना याच्यातून विचार केला तर नंतर जाणवलं की कुठलाही शासकीय परवानगी, कुठलाही निधी आणि कुठलाही आर्थिक स्रोत उपलब्ध नसताना बाजार समितीत काम करायची खूप मोठी स्कोप आहे, खूप मोठी जागा आहे. मग त्यानंतर आम्ही कामाला सुरू केलं. कामं मी आम्ही बऱ्याच कामाचा पाया रचला आहे. कामं इथं सांगत नाही कारण बिल्डिंग बनायच्या आधी पाया हा तोडला जाईल. पण आम्ही हे निश्चित तुम्हाला शब्द देतो की आम्ही बाजार समितीचा रुपया न वापरता या संचालक मंडळाच्या पूर्ण कालावधीमध्ये ते काम करून दाखवू की जे एक उदाहरण म्हणून बघितलं जाईल. म्हणजे बाजार समितीत साहेब मी आलो तेव्हा आमच्याकडे खात्यात एक कोटी रुपये करंट खात्याला पडले होते. शक्यतो कोणी सभापती त्याची एफ डी आर करायच्या भानगडीत पडत नाही. मी आल्या आल्या पहिले बारा महिन्याची त्याची एफ डी आर केली. आणि मी हा शब्द देतो की पंधरा महिन्याच्या माझ्या कालावधीमध्ये बाजार समितीच्या पैशाने आम्ही चहा पण पिणार नाही संचालक मंडळ. म्हणजे कामकाज तर लांब राहिलं. दुसरी गोष्ट अशी की मग हा विचार आला की वेगवेगळ्या गोष्टी काय आपण चांगल्या करू शकतो, तर त्या ज्या संकल्पना आल्या त्याच्यातलीच कृषी प्रदर्शन एक संकल्पना होती. पण आपला दुष्काळी भाग आहे, त्यातल्या त्यात यावेळेस दुष्काळ खूप मोठ्या
नामदार भुजबळ साहेबांच्या हस्ते येथे त्याचं उद्घाटन होत आहे. हा ऐतिहासिक सोहळा आयोजित करण्यामागे सभापती साहेब दीपक भाऊ गोगड यांनी एक तालुक्याला काहीतरी आपण नवीन दिलं पाहिजे, सभापती पद मिळा त्यांना माजी आमदार जगन्नाथजी धात्रक साहेब यांना विनंती त्यांनी मंचावर यायचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विजू पाटील यांना विनंती त्यांनी मंचावर यायचे. मालेगाव अर्बन बँकेचे राजेंद्रजी भोसले साहेब यांचं नुकतंच इथे आगमन झालं आहे. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. तालुक्याचे माजी आमदार व मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक माननीय जगन्नाथरावजी धात्रक साहेब यांचा सत्कार होतोय.
D J Asif S K K K.
यानंतर नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे दीर्घकाळ संचालक असलेले चंद्रकांतजी गोगड यांच्या सत्कारासाठी मी अशोक बाबा डगळे यांना विनंती, संचालक रमेश कराड साहेबांना विनंती करतो की त्यांनी विजू पाटील यांचा सत्कार करायचा आहे. इतर सर्व मान्यवरांना विनंती, सर्वांनी सभा मंडपात सर्वांनी सभा मंडपात सर्व इतर मान्यवरांना विनंती सभा मंडपाजवळ यायचं आहे.
थोडं मध्ये जाणार, जा ना मध्ये जाणार.
सर्व मान्यवरांना विनंती आहे का त्यांनी सभा मंडपाजवळ यायचं आहे. साहेब, इतर सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी सभा मंडपात यायचं आहे.
एक मिनिट हा सर, सर एक मिनिट.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश मगर, येवला.